आजच्या काळात भारताचा विकास वेगाने होत आहे. शहरं स्मार्ट सिटीच्या मार्गावर चालली आहेत. रस्ते, मॉल्स, मोठे उद्योग झपाट्यानं उभे राहत आहेत. पण या विकासाच्या प्रवाहात गावं मात्र मागे पडत आहेत. गावं ही भारताची खरी ओळख आहेत. इथे मातीचा सुगंध, परंपरा आणि लोकजीवन आहे. पण दुर्दैवाने या गावांमध्ये रोजगार निर्माण होत नाही. शेतकरी आपल्या मुलांना शिकवतात, पण शिक्षणानंतर त्या तरुणांना गावात राहून काही मिळत नाही. परिणामी ते शहरांकडे वळतात आणि गाव हळूहळू रिकामं होतं. गावं वाचवायची असतील तर रोजगार हा सर्वात मोठा पाया आहे. गावातच जर तरुणांना काम मिळालं तर ते बाहेर पळणार नाहीत. शेती हा गावांचा आत्मा आहे, पण जुनी पद्धत सोडून आधुनिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. ड्रिप इरिगेशन, सेंद्रिय शेती आणि प्रगत बियाणं वापरल्यास उत्पादन वाढू शकतं. तसेच शेतीपूरक व्यवसाय जसे की दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मधमाशी पालन यांना प्रोत्साहन दिल्यास गावकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. फक्त शेतीपुरतं मर्यादित न राहता लघुउद्योगांना चालना देणंही आवश्यक आहे. गावातील संसाधनांवर आधारित उद्योग जसे की हातमाग, बेकरी, अन्नप्रक्रिया उद्योग, स्थानिक उत्पादनांचं ब्रँडिंग करून ते थेट बाजारपेठेत आणणं, या गोष्टींनी गावाला नवं जीवन मिळू शकतं. याशिवाय पर्यटनाचीही मोठी संधी आहे. गावातील नैसर्गिक सौंदर्य, संस्कृती, सण, परंपरा, लोककला यांना पर्यटनाच्या माध्यमातून जोडल्यास रोजगाराची नवी दारे खुली होतात. यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कौशल्य विकास. गावातील तरुणांना स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग दिलं, संगणक शिक्षण, यंत्रसामग्री हाताळण्याचं ज्ञान, डिजिटल मार्केटिंग अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण दिल्यास ते गावातच नवनवीन व्यवसाय सुरू करू शकतात. शासनाने दिलेल्या योजना प्रत्यक्ष गावात पोहोचल्या पाहिजेत. आज अनेक योजना कागदावरच राहतात, पण योग्य रीतीने अंमलबजावणी झाली तर गावांमध्ये मोठा बदल घडू शकतो. सरकारने खरोखरच या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवं. ग्रामीण भागात रोजगाराशिवाय विकासाची भाषा निरर्थक आहे. गावं वाचली नाहीत तर भारताचा आत्माच हरवेल. गावात रोजगार निर्माण झाला तरच तरुण गावात टिकतील, शेती पुन्हा फुलेल आणि गावाचं जीवनमान सुधारेल. गाव वाचलं तरच खरं भारत वाचेल.
कितवी कितवीत आहे तू? तिसरीत आहेस आणि पाचवीत. आणि तुम्ही? तू पाचवीत, म्हणजे पाचवीत दोन मुलं आहेत आणि तिसरीत एकच आणि सहावीत आणि मग सहा दोघं आणि कशा कशात आहेत? सहा जण आहे ना तुम्ही? सातवी पण शाळा आहे. ओके. आणि दोन शिक्षक तुम्हाला.
आणि एक आहे मुलगी, ती घरात.
घरात का आली नाही? सुट्टी आहे. मग किती जण तुम्ही टोटल आहात? सात, सहा, एक घरात आहे, सात. दोन शिक्षक शिकवतात. शिक्षक सर व्यवस्थित? मग तुमच्यावर चांगलं लक्ष असणार ना. म्हणजे ही जी मुलं आहेत ना, नायरी गाव आहे, नायरी गावात अं, हे माझंच गाव आहे. एक वेळ होता की ह्या शाळेमध्ये तीन चारशे पोरं शिकायची. विकास झाला आणि विकासाच्या पोटी शाळा आमच्या बंद पडल्या. जिल्हा परिषद शाळा आहे नायरीची.
आणि बघा, आज परिस्थिती अशी आहे की कोकणातले गाव ओसाड झाल्यामुळे शाळाही बंद पडल्या. आज दोन शिक्षक सात मुलांना शिकवतायत. त्यात ही मुलं आहेत, चांगली शिकतायत. सात मुलं ना रे, सहा मुलं, सहा मुलांना शिकवतायत. भरली पाहिजेत परत गावं, परत लोक आली पाहिजेत, शाळा परत जगल्या पाहिजेत. जर जिल्हा परिषद शाळा राहिल्या नाहीत तर गरिबांनी शिक्षण कुठं घ्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि गरीब जर शिकली नाहीत तर विकासाचा ह्या काहीच फायदा नाही आहे, कारण शिक्षणाच्या अभावामुळे लोकांचं आयुष्य कसं असेल हे आपण स्वातंत्र्याच्या नंतरपासून आजपर्यंत पाहत आलोय. शिक्षणासाठी मूलभूत अधिकार जो आपल्याला दिलाय आपल्या लोकशाहीने, त्यासाठी गावात लोकसंख्या वाढलीच पाहिजे. आणि चांगली गोष्ट आहे की दोन शिक्षक सात मुलांना शिकवतात, तर त्यापेक्षा वाईट गोष्ट आहे की ही शाळा आता जवळपास मला वाटतं दोन चार वर्षात बंद होण्याच्या परिस्थितीत आहे. विचार करा, गावाकडे परत या, कारण गावं जगली तरच देश जगणार आहे.